इंदोरमधील राजा आणि सोनम यांचं प्रकरण ताजं असताना अशीच एक घटना महाराष्ट्रामध्ये घडली आहे. लग्नाला अगदी अठराच दिवस झाले असताना पत्नी रात्री झोपताना उशाला कुऱ्हाड घेऊन झोपली. नवरा जेव्हा शरीर संबंध ठेवण्यासाठी जवळ आला त्यावेळेस मात्र त्याच्या नवीन बायकोनेच त्याच्यावर कुऱ्हाडीच्या साहाय्याने वर्मी वार करत त्याचाच शेवट केला आहे. ही घटना प्रकाश नगर कुपवाडा येथे घडली आहे. अनिल तानाजी लोखंडे त्रेपन्न वर्ष असं ह्या व्यक्तीचं नाव आहे आणि काही दिवसांपूर्वीच त्यांनी तेवीस मे रोजी लग्न केलं होतं. पहिली बायको आजारपणात गेल्यामुळे जेवणाची खूपच तारांबळ होत होती, म्हणून त्याने राधिका हिच्याशी लग्न केलं. तिचं वय सत्तावीस वर्ष, मात्र तिला तो आवडत नव्हता. लग्नाला अगदी अठराच दिवस झाले होते. अठरा दिवसानंतर वटपौर्णिमेच्या दिवशी रात्री ते आपल्या घरी असताना नवऱ्याने शरीरसंबंध ठेवण्यासाठी बोलला, मात्र तिने नकार दिला. तरी पण नवरा ऐकत नाही म्हणून तिने कुऱ्हाड घेतली आणि कुऱ्हाडीच्या साहाय्याने सपासप वार करून त्याचा शेवट केला. ह्या घटनेने सगळे जण हादरले. तिने आपल्या नातेवाईकाला फोन करून घडलेली घटना सांगितली. मात्र ज्यावेळेस पोलीस आले त्यांना पण धक्काच बसला. पोलिसांनी तिला अटक केली आहे. मात्र वटपौर्णिमेच्याच दिवशी राधिकाने आपल्याच नवऱ्याचा शेवट केला आहे. या घटनेमुळे सध्या परिसर सगळेच हादरून गेले आहेत की एक बाई असं पण करू शकते. नुकतंच घडलेलं इंदोरमधील राजा आणि सोनम हे प्रकरण ताजं असताना पण आता महाराष्ट्रामध्ये ही घटना घडली आहे.